नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Rupali Chavan educational video या माझ्या चॅनलमध्ये आपणा सर्वांचं स्वागत आहे. आपण बघत आहोत संकलित मूल्यमापन भाग 2, इयत्ता पाचवी गणित. बघा, विद्यार्थ्यांच्या सरावासाठी जर तुम्हाला पूर्वीच्या वर्षीचे व्हिडिओ बघायचे असतील तर चॅनल सबस्क्राईब केल्यानंतर त्यामध्ये PAT papers अशा प्रकारच्या नावाचं एक प्लेलिस्ट बनवलेली आहे, त्या ठिकाणी जाऊन तुम्ही ते व्हिडिओ बनवून बघू शकता. बघा, गणितातील काही संकल्पना विद्यार्थ्यांच्या दृढ व्हाव्या, विद्यार्थ्यांना गणित सोपं जावं यासाठी मी तयारी स्पर्धा परीक्षेची असे देखील व्हिडिओ बनवते. या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी विद्यार्थ्यांना अपुर्णांक थोडक्यात कशा पद्धतीनं सोप्यात सोप्या पद्धतीनं समजावून सांगता येईल याचा व्हिडिओ बनवलेला आहे. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन नक्की तो व्हिडिओ बघा. आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल आणि अशा प्रकारचे यापुढं उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये बनवले जाणारे व्हिडिओ जर तुम्हाला पाहायचे असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून मी बनवलेला व्हिडिओ सर्वप्रथम तुम्हाला पाहायला मिळेल. बघा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जो गणिताचा पेपर बघणार आहोत यामध्ये तोंडीसाठी एकूण 10 गुण दिलेले आहेत, ज्यामध्ये पहिला प्रश्न प्रात्यक्षिकासाठी दिलेला आहे. विद्यार्थ्यांना चौरसाकार किंवा आयताकार कागदाचे तुकडे देऊन परिमिती किंवा क्षेत्रफळ काढण्यास सांगावं. या ठिकाणी विद्यार्थ्यांना कागदाचे चौरसाकार आयताकार तुकडे उपलब्ध करून देऊन त्यांची परिमिती काढायला सांगायची आहे. या ठिकाणी अट सांगितलेली आहे की आपल्याला कागदाची लांबी आणि रुंदी ही पूर्णांकात द्यायची आहे. अशा प्रकारचे 3 उदाहरणं विद्यार्थ्यांकडून करून घेतल्यानंतर त्याला 3 गुण मिळणार आहेत. त्यानंतरचा पुढचा तोंडीमधलाच दुसरा प्रश्न आहे, आयताची लांबी, रुंदी आणि चौरसाची बाजू देऊन क्षेत्रफळ किंवा परिमिती काढण्यास सांगावी. प्रत्येकी 2 प्रश्न 2 गुणांसाठी. उदाहरणार्थ चौरसाची बाजू 8 सेंटीमीटर असताना परिमिती किती? या ठिकाणी तुम्ही अंक बदलून वेगवेगळे अंक देऊन विद्यार्थ्यांकडून ही उदाहरणं करून घेऊ शकता, तोंडी प्रश्न विचारू शकता. बघा, त्यानंतर पुढचा प्रश्न जो आहे प्रश्न क्रमांक 2 अ, 24 ताशी घड्याळातील दिलेली वेळ घड्याळ किंवा घड्याळाच्या प्रतिकृतीत दाखवण्यास सांगावे. आता या ठिकाणी विद्यार्थ्यांना 24 ताशी घड्याळातील वेळ दाखवणं अपेक्षित आहे. 3 गुणांसाठीचा प्रश्न आहे, 3 प्रश्न या ठिकाणी विचारायचे आहेत. त्यानंतर बघा, कालावधी मोजण्यावर आधारित प्रत्येकी 2 प्रश्न विचारावेत. जसं की सकाळी 10 वाजता सुरू झालेला क्रिकेटचा सामना दुपारी 1:30 वाजता संपला तर सामना किती वेळ चालला, अशा प्रकारचे प्रश्न तयार करून विद्यार्थ्यांचे या ठिकाणी तोंडी मूल्यमापन करायचं आहे. या ठिकाणी प्रश्न लेखी चाचणीसाठी आपल्याला काही सूचना दिलेल्या आहेत. सर्व प्रश्न दिलेल्या सूचनेप्रमाणे सोडव. बहुपर्यायी प्रश्नातील अचूक उत्तराचा पर्याय क्रमांक दिलेल्या चौकटीत लिही. बघा, या ठिकाणी आपल्याला प्रश्न क्रमांक तिसरा दिलेला आहे, खालील उदाहरणे सोडव. यासाठी एकूण प्रश्न तिसऱ्यासाठी एकूण 8 गुण आहेत, ज्यामध्ये पहिला प्रश्न आहे बघा, दिलेली संख्या अक्षरात लिहायची आहे.
आपल्याला या संख्येचं अक्षरात लेखन करायचं आहे. 57,843. त्यानंतर पुढचा प्रश्न, 2759 ही संख्या अंकात लिही. बघा, आता पुढचा प्रश्न आहे, संख्येचं विस्तारित रूप दिलेलं आहे आणि विस्तारित रूप दर्शवणाऱ्या संख्येचा योग्य पर्याय क्रमांक चौकटीत लिही. बघा, विस्तारित रूप जर आपण बघितलं तर यामध्ये एकक स्थानी 7 आहे. पर्याय क्रमांकामध्ये एकक स्थानी 7 असणारं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2 आपण या ठिकाणी लिहायचं आहे. त्यानंतर सोडव या ठिकाणी बघा आपल्याला बेरजेचं उदाहरण दिलेलं आहे. सोडव बघा या ठिकाणी बेरीज 9 अधिक 3 12, हातचा आला 1, 5 अधिक 6, 6 अधिक 2 8, 0 अधिक 8 8, 3 अधिक 7 10, हातचा आला 1 2. उत्तर आलेलं आहे 20,882. या ठिकाणी वजाबाकी करायची आहे. बघा, हातच्याची वजाबाकी आहे, 6मधून 8 कमी होत नाही, दशक सुट्टा करून घेऊया. 16मधून 8 गेले राहिले 8, 1मधून 1 गेला राहिले 0, 0मधून 5 कमी होत नाहीत, 7000 सुट्टे करून घेऊया. या ठिकाणी बघा 10मधून 5 कमी केले 5 राहिले, 6मधून 2 कमी केले 4 राहिले 5. उत्तर आलेलं आहे 54,508. त्यानंतर बघा गुणाकार या ठिकाणी तुम्ही 17चा पाढापाठ असेल तर 17नी गुणून घेऊ शकता किंवा बघा 7 चोक 28, हातचे आले 2, 7 ते 8 56, 8 हातचे आले 5, 7 त्रिक 21, 22 23 24 25 26. दशकाने गुणून घेताना 0, 1 गुणिले 4 4, 1 गुणिले 8 8, 1 गुणिले 3 3. या ठिकाणी 0 का येतो याची देखील माहिती मी माझ्या बऱ्याच व्हिडिओमध्ये दिलेली आहे. 8 अधिक 0 8, 8 अधिक 4 12, हातचा आला 1, 8 अधिक 1 9, 9 अधिक 6 15, हातचा आला 1, 3 अधिक 2 5, हातचा आलेला 1 6. उत्तर आलेलं आहे बघा 6528. या ठिकाणी बघा 4755 ला 15ने भाग घालायचा आहे. या ठिकाणी आपल्याला दशकाला 47ला भागून घ्यायचं आहे. 15 दोन्ही 30, सॉरी 15 त्रिक 45, 7मधून 5 कमी केले 2 राहिले, 4मधून 4 गेले 0, 15 1 15, 0. या ठिकाणी भाग जात नाही, वरून घेतले 5, 15 सती पाचोदर्शे म्हणजेच 105.
या ठिकाणी उत्तर असणार आहे 317. बघा, पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक चौथा, सहमूळ संख्यांची जोडी दर्शवणारा योग्य पर्याय क्रमांक चौकटीत लिही. सहमूळ संख्या म्हणजे अशा संख्या ज्या संख्यांमध्ये फक्त एक आणि एकच सामायिक विभाजक असतो. बघा, आपण जर बघितलं 4 आणि 6चे जर आपण विभाजक बघितले तर या ठिकाणी 1, 2 आणि 4. 6चे जर विभाजक बघितले 1, 2, 3 आणि 6, म्हणजे ह्याच्यामध्ये एकपेक्षा जास्त सामायिक विभाजक आहेत, म्हणजे ही सहमूळ संख्या नसणार आहे, सहमूळ संख्येची जोडी नसणार आहे. त्यानंतर 18मध्ये जरी आपण बघितलं तर बघा 18 आणि 45, 18चे विभाजक आहेत 1, 2, 3, 6, 9 आणि 18. 45चे 1, 3, 9, 15, 45, म्हणजे यामध्ये देखील एकपेक्षा जास्त सामायिक विभाजक आहेत, म्हणजे या ठिकाणी ही देखील सहमूळ संख्येची जोडी नसणार आहे. त्यानंतर आपण जर बघितलं 21 आणि 28, 21चे आहेत 1, 3, 7, 21, 28चे 1, 2, 4, 7, 14, 28, म्हणजे एकपेक्षा जास्त, म्हणजे आपलं उत्तर असणार आहे 9 आणि 14. बघा, या पद्धतीनं तुम्ही करून बघू शकता. या ठिकाणी आपलं उत्तर असणार आहे पर्याय क्रमांक 3. खालील संख्यापैकी मूळ संख्या दर्शवणारा योग्य पर्याय क्रमांक लिही. यामध्ये विद्यार्थ्यांना जर 1 ते 100 पर्यंतचे मूळ संख्या पाठ असतील तर बघा या ठिकाणी उत्तर असणार आहे 67, पर्याय क्रमांक 1. 30 या संख्येचे सर्व विभाजक लिही. बघा, आता या ठिकाणी वर मी सांगितल्याप्रमाणे आपण या ठिकाणी 30चे विभाजक लिहायचे आहेत. 20चे विभाजक म्हणजे ज्या पाड्यामध्ये ती संख्या आहे ते आपल्याला या ठिकाणी लिहायचं आहे. बघा 1, 2, 3, 5, 6, 10, 15 आणि या ठिकाणी 30. म्हणजे अशा पद्धतीनं 30चे सर्व विभाजक असणार आहेत 1, 2, 3, 5, 6, 10, 15 आणि 30. त्यानंतर पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक 5वा, खाली दिलेली उदाहरणे सोडव, चौकटीत योग्य संख्या लिही. 7 मीटर बरोबर किती सेंटीमीटर? आपल्याला माहिती आहे 1 सेंटीमीटर बरोबर 1 मीटर बरोबर 100 सेंटीमीटर, मग 7 मीटर बरोबर 700 सेंटीमीटर. 8000 ग्रॅम बरोबर किती किलोग्रॅम? 1000 ग्रॅम म्हणजेच 1 किलोग्रॅम, तर 8000 ग्रॅम म्हणजे 8 किलोग्रॅम. 4.5 लिटर, 1 लिटर म्हणजेच या ठिकाणी 1000 मिलीलिटर, तर 4.5 लिटर म्हणजेच 4500 मिलीलिटर. 12,000 मीटर म्हणजेच किती किलोमीटर? बघा, 1 किलोमीटर बरोबर 1000 मीटर, तर 12,000 मीटर म्हणजेच 12 किलोमीटर. त्यानंतर 1 लिटर धारकतेचे भांडे पूर्ण भरण्यासाठी 200 मिली धारकतेचे किती कप पाणी भांड्यात ओतावे लागेल? बघा, आपल्याला माहिती आहे 1 लिटर म्हणजेच 1000 मिलीलिटर. मग या ठिकाणी 200 मिलीलिटर जर आपण 200 मिली एक वेळा, 200 मिली दोन वेळा, 200 तीन वेळा, 200 चार वेळा आणि 200 पाच वेळा, म्हणजेच 5 वेळा आपण जेव्हा 200 मिली या ठिकाणी कप याच्यामध्ये ओतणार आहोत जगात, तेव्हा आपलं हे 1 लिटरचा जग भरणार आहे. उत्तर असणार आहे 5 कप. त्यानंतर बघा, खाली दिलेली उदाहरणे सोडव. 1 लिटर दुधाला 60 रुपये लागतात, तर 2.5 लिटर दुधासाठी किती रुपये द्यावे लागतील? बघा, आपल्याला माहिती आहे 2.5 लिटर म्हणजेच 2 आणि अर्धा. मग आता 1 लिटरसाठी आपल्याला किती लागणार आहेत? 1 लिटरसाठी लागणार आहेत 60 रुपये, 2 लिटरसाठी लागणार आहेत 60 अधिक 60 120 रुपये आणि अर्ध्या लिटरसाठी लागणार आहेत 1 लिटरसाठी 60 म्हणजेच अर्ध्यासाठी लागणार आहे 30. मग आपल्याला एकूण 2.5 लिटर काढण्यासाठी 120 आणि हे 30 म्हणजेच यांची जर आपण बेरीज केली तर 150 रुपये द्यावं लागणार आहेत. त्यानंतर बघा, एका पिशवीतील गूळ व साखरेचे एकूण वजन 12 किलोग्रॅम 300 ग्रॅम आहे. त्यातील साखरेचे वजन 5 किलोग्रॅम 700 ग्रॅम आहे, तर गुळाचे वजन किती? बघा, आपल्याला या ठिकाणी साखर आणि गूळ यांचं वजन किती दिलेलं आहे? 12 किलोग्रॅम 300 ग्रॅम. तर या ठिकाणी साखरेचं वजन किती दिलेले आहे? साखर बरोबर 5, या ठिकाणी अंकाची मांडणी व्यवस्थित करून घ्यायची आहे, 700. आता आपल्याला साखर आणि गुळामधून साखर दिलेली आहे, गुळ काढायचा आहे, म्हणजे ह्या दोघांची वजाबाकी करावी लागणार आहे. तेव्हा आपल्याला काय मिळणार आहे? गुळ. बघा, वजाबाकी 0 0, 3 मधून 7 कमी होत नाहीत, सुट्टे करून घेऊया, 1 राहिला. या ठिकाणी झाले 13, 13 मधून 7 कमी केले, राहिले 6. बघा, या ठिकाणी 1 मधून 5 कमी होत नाहीत, परत सुट्टे करून घेऊया. या ठिकाणी झाले 11, 11 मधून 5 कमी केले, राहिले 6. गुळ असणार आहे 6 किलो 600 ग्रॅम. यानंतर बघा, खाली दिलेली उदाहरणे सोडव. 5.3 छेद 100 हा अपुर्णांक दशांश चिन्हाचा वापर करून लिही. सुरुवातीला याचा आपण अपूर्णांकात रूपांतर करून घेऊया. 10 गुण 100 गुणिले 5 500, 500 अधिक 3 503 भागिले 100. बघा, याचं जर आपण दशांशात रूपांतर करून घेतलं तर 5.03. बघा, 10:45 हा अपुर्णांक दशांश चिन्ह वापरून लिही. 10:45 म्हटल्यानंतर 10.75, 7 दशांश सॉरी 10.75. त्यानंतर 91.4 मीटर म्हणजेच 91 मीटर 4 म्हणजेच या ठिकाणी 40 सेंटीमीटर. 2.30 रुपये म्हणजेच या ठिकाणी 2 रुपये 30 पैसे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा, खाली दिलेली उदाहरणे सोडव. बघा, यामध्ये खालील संख्यांपैकी चौरस संख्यांभोवती रिंगण कर. मग आपल्याला चौरस संख्या म्हणजे काय? जेव्हा आपण त्या संख्येला त्याच संख्येने गुणतो तेव्हा तिला चौरस संख्या म्हणतात. यालाच आपण वर्गसंख्या असं देखील म्हणतो. बघा, आता या ठिकाणी विद्यार्थ्याला वर्गपाठ असतील तर 7 हा वर्ग नाही, 15, 35 यामध्ये 64 हा 8चा वर्ग आहे आणि 81 हा 9चा वर्ग आहे. म्हणजे या ठिकाणी चौरस संख्या आहे 64 आणि 81. खाली दिलेला आकृतीबंध पूर्ण कर. बघा, या ठिकाणी 4, 9, 16, 2 चौकटी आपल्याला रिकाम्या आहेत. या ठिकाणी चढता आकृतीबंध दिलेला आहे, ज्यामध्ये 4 अधिक 5 बरोबर 9 आहे, 9 अधिक 7 बरोबर 16 आहेत. तर या ठिकाणी 16 अधिक 9, आपण जर 16मध्ये 9 मिळवले तर या ठिकाणी आपल्याला उत्तर येणार आहे 25. मग 25 अधिक 11 या ठिकाणी बघू शकता, प्रत्येक ठिकाणी अंक 2नी वाढत गेलेला आहे. अधिक 25 मध्ये जर 11 मिळवले तर या ठिकाणी उत्तर येणार आहे 36. 36 मध्ये जर या ठिकाणी 13 मिळवले तर आपल्याला उत्तर मिळणार आहे 49.
त्यानंतर बघा, खाली दिलेला आकृतीबंध पूर्ण कर. या ठिकाणी सुरुवातीला 1 2 1 2 3, त्याच पद्धतीनं 1 2 3 4. मग आता या ठिकाणी येणार आहे 1 2 3 4 5. त्यानंतर बघा, खालीलपैकी कोणत्या घडणीपासून घन तयार होणार नाही ते दर्शवणारा योग्य पर्याय क्रमांक चौकटीत लिही. बघा, या ठिकाणी पर्याय क्रमांक 3 हा अशा पद्धतीनं आहे की या ठिकाणी जर आपण याची घडणी किंवा जुळवून बघितलं तर आपल्याला घन तयार होणार नाही. त्यानंतर पुढचा प्रश्न, खाली दिलेली उदाहरणे सोडव. पदावलींच्या जोड्यांमधील चौकटीत पेक्षा मोठा बरोबर या ठिकाणी पेक्षा लहान यापैकी योग्य चिन्ह लिही. बघा, या ठिकाणी जर आपण हे समीकरण पदावली सोडून बघितली, 7 अधिक 8 बरोबर असणार आहेत 15 आणि 30 भागिले 3 म्हणजेच 10. या ठिकाणी 15 मोठे असणार आहेत 10 पेक्षा. 35 वजा 10 20, 8 गुणिले 4 8 चौक 32. या ठिकाणी 20 लहान आहेत 32 पेक्षा. पदावलींच्या जोड्यांमधील चौकटीत योग्य संख्या लिही. बघा, या ठिकाणी पदावली दिलेली आहे 28 भागिले 4. हे जर आपण सोडवलं तर 4 7 28. बघा, या ठिकाणी डावी बाजू बरोबर उजवी बाजू. मग या ठिकाणी डाव्या बाजूला आहेत 7, तर उजव्या बाजूला 7 येण्यासाठी या ठिकाणी 19 असायला पाहिजेत. 19 मधून जर 12 कमी केले तर उत्तर येणार आहे 7. डावी बाजू बरोबर उजवी बाजू म्हणजे चौकटीत 19 येणार आहेत. 9 अधिक चौकट बरोबर नाही या ठिकाणी 4 गुणिले 5 म्हणजेच या ठिकाणी जर आपण पुढचं समीकरण सोडून पदावली सोडून बघितली तर 4 पंचे 20 म्हणजे आपल्याला या ठिकाणी 9 अधिक कोणता अंक मिळवला तर बरोबर 20 येणार नाही. म्हणजे या ठिकाणी विद्यार्थी कोणताही अंक जर आपण या ठिकाणी लिहिला तर विद्यार्थ्यांचं उत्तर बरोबर असणार आहे. फक्त या ठिकाणी 11 हा अंक विद्यार्थ्यांनी लिहिला तर त्याचं या ठिकाणी गणित चुकणार आहे, कारण 9 अधिक 11 बरोबर असणार आहेत 20. मग आपल्याला या ठिकाणी बरोबर नसणार अशा पद्धतीने सांगितलेलं आहे. म्हणजे या ठिकाणी 11 व्यतिरिक्त कोणताही अंक विद्यार्थी या ठिकाणी लिहू शकतात. मगाशी सांगितल्याप्रमाणे पदावली हा घटक जर तुम्हाला आणखी चांगल्या पद्धतीने समजायचा असेल, त्याचबरोबर इतर स्पर्धा परीक्षेतील विद्यार्थ्यांचे घटक डिटेलमध्ये समजून घ्यायचे असतील तर डिस्क्रिप्शन बॉक्समधील व्हिडिओ नक्की बघा. आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला पुढचे व्हिडिओ देखील पाहायला मिळतील. त्यानंतर पुढचा प्रश्न, एका फळ विक्रेत्याकडील विविध फळांची संख्या खालीलप्रमाणे आहे. खाली दिलेल्या सांख्यिकी माहितीवरून चित्रालेख तयार कर. बघा, आपल्याला माहिती दिलेली आहे ज्यामध्ये प्रमाण दिलेलं आहे 7 फळांसाठी एक डॉट किंवा एक असं डार्क सर्कल दिलेलं आहे, असे एक चित्र वापर. मग आता या ठिकाणी आपल्याला नारळ दिलेले आहेत 21, पेरू दिलेले आहेत 63, अननस दिलेले आहेत 35, सफरचंद 49. आपल्याला सांगितलेलं आहे एक डॉट म्हणजेच 7 फळं, तर या ठिकाणी 21 नारळ दाखवण्यासाठी आपल्याला 1 डॉट, 2 आणि 3 म्हणजे 7 1 7, 7 2 14 आणि 7 3 21. याच पद्धतीनं आपल्याला 63 दाखवण्यासाठी 9 डॉट काढावे लागतील. अननस दाखवण्यासाठी 5 डॉट काढावे लागतील, 7 5 35 आणि सफरचंद दाखवण्यासाठी 7 डॉट काढावे लागतील. म्हणजे आपला या ठिकाणी हा चित्रालेख पूर्ण होणार आहे. बघा, अशा पद्धतीने आपण आपला जो हा इयत्ता पाचवीचा गणिताचा पेपर आहे तो अगदी पूर्ण स्पष्टीकरणासह बघितलेला आहे. याचबरोबर इतर पेपर बघण्यासाठी किंवा इतर पेपरची डिटेलमध्ये माहिती बघण्यासाठी तुम्ही माझ्या यापूर्वीच्या पेपरची डिटेल प्लेलिस्टमध्ये जाऊन चेक करू शकता. व्हिडिओ आवडला तर नक्की चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.